Good morning guys, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आजपासून मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आज डे 1 आहे. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो. तर तुम्ही
चांगला वाला देता घे. धर.
पकडा, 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 पकडा. कौला नका देऊ का? कौला नका देऊ. कौला ना ना यो.
आयो, ठीक आहे.
द्या, चला.
तोरू का?
तोरा, तोरून तर द्यायचा.
किती? दोन तुकडे? नाही तर नको, अख्खाच नाही, पाना घालतील मग.
हा, राहू दे, द्या, द्या. किती?
30 रुपये. अजून काय?
बस. चार पाच एक्स्ट्रा पाना. याच्याशी एक पण निघणार ना भजेकाराला. ह्यो आमचा कोलेगाव गावाचा मंदिर, शंकर मंदिर. किती दिवसान आले आज, पाया पडून जावा बरं. सोमवार पण हं. आलो आता भाजी घेऊन, आता पटापट भाजी बनव. भात ठेवले आणि भाजी, आता इथं वरण बन. आमच्या इकडे देताना ते पानांचं भजी पण खातात. भजी काढून ठेवले. त्यात पण होय. लाल टॅलेंट, टॅलेंट आहे, टॅलेंट.
मस्त.
तुम्ही पाला भजी घालतो, बटाटे भजी घालतो? हा, तुम्हाला काय पटतं? पाला भजी पटतं का बटाटे भजी पटतं?
कसं झालं बघा खाऊन, कसं झालं? बरोबर.
चांगले आहेत.
किती दिवस झाले तुम्हाला खायची होती ना, आज बनवली. नाक्यावरून तो डेट आणाला भेटलं, बरा झाला. पाव केवल्याचं भजे त्या दिवशी बनवलेलं. पावभाजी. चला.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. Bye guys.